मी.
अहो, तुम्ही कुठे आलाय? इकडे बघा अर्धवटराव, मागे काय तर लिहिले, वाचा.
शिदोरी शिबिराला.
अरे अर्धवटराव, शिदोरी शिबिरात काय काय करताय?
मी डमरू बनवलाय.
डमरू बनवलाय? बर, तुम्हाला कुठले कुठले विषय आवडतात?
मला सगळे विषय आवडतात.
कुठले सगळे?
गणित, विज्ञान, इंग्रजी, मराठी जरा जरा.
बर, गणित आवडतं तुम्हाला?
हो, खूप आवडतं.
बर, मला सांगा, तुम्हाला बेरीज करता येते का?
हो, येते की.
मग मला सांगा, दोन अधिक दोन किती?
दोन अधिक दोन बरोबर पाच.
अर्धवटराव, दोन अधिक दोन पाच नाहीये.
दोन अधिक दोन पाच.
अर्धवट, दोन अधिक दोन चार येतं.
ते मला काय माहित नाही, माझं तर पाच येतं बघा.
अर्धवटराव, खूप छान. तुम्ही जरा यातलं विज्ञान मुलांना सांगू शकता का?
हो.
सांगा.
मी खाली वर खाली वर करतो, म्हणजे माझे हात पंखासारखे हलतात बघा.
मग अर्धवटराव, काय हा कसला गतीचा प्रकार आहे?
ही आंदोलित गती आहे, आंदोलित आंदोलित गती.
सगळेजण बनवणार हे?